नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सकाळ सकाळ आमचं काय चाललं आहे बघा. आत्ताच हे आम्ही वरण बनवलं आहे आणि इकडं चटणी बनवण्याचं चालू आहे आमचं. म्हणजे आमची एक अशी विशिष्ट तऱ्हेची चटणी आहे गावाकडली खास, आणि बापूनं सुद्धा बनवली. तर मला वाटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं म्हणलं. बापू पहिलंच बनवून खात आहे, पण आता व्हिडिओ आत्ता काढायला लागलो म्हणून मी आता तुम्हाला डबल चटणी बनवून दाखवत आहो. सुमित्राचं हे आत्ता वरण बनवणं चालू होतं, तर मग वाटलं का थोडंसं ठेवू म्हणलं चटणीसाठी. म्हणलं आता हे बघा, हे एवढं चटणीसाठी ठेवलं आहे. गावाकडची ही कशी एक अशी चटणी आहे. म्हणजे मित्रांनो, आम्ही लहानपणापासून ही चटणी खात आलेलो आहे. तर कशी म्हणजे आमच्या लहानपणी आमच्या वडिलाचे वावरात काम करत तेव्हा आमची आई हे चटणी बनवून द्यायची भाकरीसोबत, आणि आम्हीसुद्धा घरी तर खायचो, पण वावरात जाऊन खायचो हे चटणी आम्ही. मस्त टेस्टी चटणी आहे मित्रांनो. तर सकाळ सकाळ मस्त टेस्टी आमचं जेवण होते. बाबूचं जेवण आता चालूच आहे आमचं सकाळचं जेवण. तर <clears throat> आता हे चटणी दाखवतो पा कशी बनवायची. तर आता हे बघा, सर्वप्रथम हे आता हे तुरीची डाळ आहे, शिजवलेली तुरीची डाळ आहे, याच्यामध्ये काढून घेतली. आणि आता सुमित्रा हे बघा कांदे कापतच आहे आणि हे बघा टाकतच आहे कांदे. आता पुढची प्रक्रिया जे काही आहे ते आता तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, खूप छान टेस्टी चटणी होणार आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. मित्रांनो चला दाखवतो आता. पोळ्या झाल्या ना आपल्या?
हो, 2-3 बनवल्या बापू ना. आता मी बनवते.
थोड्याशा पोळ्या बापूने बनवल्या, थोड्याशा पोळ्या बनवायच्या आहे. आता कणिक येतं काढूनच आहे आता कणिक. आणि हे आमचं वरण आमचं हे बघा शिजत आहे, चुली आपलं गॅसवर वरण शिजत आहे. आता कसं आहे मित्रांनो, गॅस परवडत नाही, आम्ही चुलीवर स्वयंपाक करतो म्हणतो, पण आमचे पाडरं बाहेर राहते, आमच्या बकऱ्या त्या अंधामधात घरामध्ये येते आणि दिमाग खराब करते. आता बाहेर कोणता स्वयंपाक करावा जमूच देत नाही आमचं. आता परवडत नाही गॅस, लवकर 2 महिन्यात गॅस संपते आमचा. आता का त्या दिवशी आणला गॅस भरून. आता का आता आता पाहून घ्या.
आता तिखट टाकतो,
आता आता चटणी सोप्या पद्धतीत बनते, पण चांगली लागते चवदार. भाकरीसोबत तर अतिशय चांगली लागते चटणी.
तिखट टाकत हा.
बघा आता तिखट टाकत आहे आता आहे मस्तपैकी. टाका आता मीठ.
येथून काढ.
तर मीठ टाकत आहो.
बघा आता हे संपूर्ण काका टाकलं मला याच्यामध्ये
तिखट, मीठ, हळद. हळद टाकली.
कांदा कुठला
कांदा. तिखट पहिलं डाळ टाकली, कांदे टाकले, हळद, मीठ.
बरं हे माहीतच आहे, मगाच सांगितलं मी.
आता हे फिरवून घेतो.
त्याला तेल लागते ना थोडीशी.
हो, थोडंसं तेल टाकलं का.
आमच्या लहानपणी तर तेल नाही टाकली आमची माय, डायरेक्ट अशीच चटणी दे बाबामध्ये.
मी नाही टाकली.
तुमचं माहीत नाही, आम्ही असंच दे आमच्या माय.
हो, तेल टाकलं.
तुम्ही नाही टाकला तेल बापू ना?
नाही.
तेल टाकतो थोडंसं.
तेल टाकलं तर थोडीशी चव चांगली येते, बाकी काही गोष्टी नाही. आणि पहिलं मसाला फसायला त्यावेळी टाकून आहे का मसाला टाकते का?
तेल टाकलं. हो.
चांगलं लागते, टाक मसाला टाक, चांगलं लागते मसाल्यानं. आमची माय का पहिला मी मसालेही खाऊ नये, हा पैशाची कमतरता आहे, तर त्यामुळे <clears throat> आम्ही साखर नाही आमची काय कांदे नाही टाकू जास्त आम्ही. आणि या चटणीमध्ये कांदे काही टाकू, लसण तर आमचा आजा आणीच नाही. आमच्या आजाच्या हातचा होता कारभार, पहिलंच कापूस कमी होऊन जाय, तर आज आमचा आजा काही बाजारात जाई नाही. टाकलं का मसाला टाकला.
हो, मसाला टाकला. गोड्या मसाला आहे.
तर तू आली तेव्हापासून तुला माहीतच आहे <laughs> आमच्या भाज्या कशा आहेत पहिल्यापासून. मग मग किती मग गावातल्या बाया म्हणे तुला, <clears throat> का म्हणे गावातल्या बाया तुले जेवण
हातानच करणार ते त्यांना.
हा.
येतं बाबा का म्हणे?
रोजी रोजी वरणच खाते का म्हणे.
हो.
आता हो ना, का करते म्हणा, वरणच खातो ना आम्ही.
उपाय नसल्यावर आता, उपाय नसल्यावर तसंच आता आमचं जीवन. बघा वरूनही होत आहे इकडं, वरणाली कळ येत आहे. आता ही आमची चटणी बनली. आता बापूचं जेवण चालूच आहे. आता मी अंग धुवायचा आहे मित्रांनो, म्हणून मी आता जेवत नाही. आता मग आता हे चटणी बनवून तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ मी काढला. आता जेवण हे बापूचं चालूच आहे, तर जेवत आहे बापू. आता मी काही जेवत नाही, आमचं काही जेवण दाखवत नाही, पण हे चटणी आम्हाला खायचीच आहे आता थोडंसं वेळानं आम्हाला.
हे बनली चटणी.
मित्रांनो आता असं वाटलं हा व्हिडिओ एका दमातच काढायचा आहे, अंग तर धुवायचंच आम्ही, पण आता मला व्हिडिओ पटकन काढून संपवायचा आहे, नाही तर अंग धुयेपर्यंत बोट लागलं तर मग हा व्हिडिओ कटून जाते. मला व्हिडिओ एडिट करत नाही, आमचा फोन काही बरोबर साथ देत नाही आणि कधी का होईन सांगता येत नाही. म्हणून मी आता जेवतो म्हणलं, दे आता जेवू दे थोडंसं पोळ्या होईन आहे होईन पोळ्या काहीच नाही का
एकच आहे, बाकी लागते का?
झाला.
मला प्रेक्षकाला दाखवायचं आहे.
हा? तू जेवते?
नाही लागत, झाला आता.
हाय थोडी दे गावाकडचं जेवण, हात धुवायला दे थोडं पाणी आणि पटकन पोळ्या बनव. जेवतो आता मी, जेवणच टाकतो आता मी, मग अंग धुतो मी आता.
आता व्हिडिओ आपला खराब होते, व्हिडिओ मोठा झाला पाहिजे ना, लहानचा व्हिडिओ चालत नाही. जेवढा व्हिडिओ मोठा तेवढा चालते मित्रांनो. म्हणून हा लहानचाच व्हिडिओ बनला होता, 5 मिनिटाचा बनला होता आत्तापर्यंत. आता वाढला व्हिडिओ, वाढते आता, वाढत आहे. तर छोटा व्हिडिओ टाकण्यामध्ये काही अर्थ नाही, कमीत कमी 10-12 मिनिटाचा तरी व्हिडिओ पाहिजे मित्रांनो, तेव्हा ते व्हिडिओ टाकण्यामध्ये मजा येते, नाहीतर चॅनल खराब होऊन जाते. माझं तेवढं मोठं लोकप्रिय चॅनल मार्गदर्शन गुरुजी, छोटे छोटे व्हिडिओ टाकून झालं खराब, त्यात पुन्हा व्हिडिओ लेट येत गेले पुन्हा व्हिडिओ. तर हे बघा, हे पोळी घेतली आणि हे चटणी आत्ता केलेली चटणी, मस्त टेस्टी चटणी आहे, जबरदस्त चटणी. आता हे चटणी खातो आता मित्रांनो, घेतली आता चटणी. बापू एखादा फोटो घ्या, घे ना बापू यातलं, हां थंबनेलसाठी फोटो घे ना, मग चटणी जात नाही शिल्लक, फोटो काही होत थांबा थांबा, फोटो काही होत नाही घेतला. हां
बंद करू का मग?
घे पटकन, रेकॉर्डिंग थोडी बंद कर, विनाकारण प्रेक्षक खोळंबून जायचे ना. चालू आहे मित्रांनो जेवण, मस्त चटणी जबरदस्त बनली, नेहमीच खाता मी हे चटणी. याच्यामध्ये थोडासा मसालाही टाकला, तेलही टाकलं, पुन्हा चव आली. आम्ही लहानपणी जशी खावं त्याच्यापेक्षा चांगली चव आली. व्हिडिओ छोटा बंद होता म्हणून आता पहिले जेवायला बसलो, अंग धुवायचा होता मी, क्षमा करा, मी आता अंग न धुता हा व्हिडिओ काढत आहो, जेवत आहो. पण कसं आहे, कधी कधी कोणत्या कोणत्या गोष्टी भलत्या वेळी करायला लागते जीवनामध्ये. अंग धुतो म्हणलं असतं तर हा व्हिडिओ छोटा होत होता आणि मग डबल व्हिडिओ जोडासाठी आपल्याकडे काही तेवढी सध्या फुरसत नाही, कारण काय सध्या आपला हो नाही फोन खराब. मी असं ठरवून टाकला आहे, 2-3 दिवसांनी फोन आणणार आहो, दुसरा फोन आणणार आहो मी. मी चेक केलं ऑनलाईन, पण फोन येईपर्यंत बनलं तर ठीक आहे, नाही बनलं तर दिमाग खराब होते, व्हिडिओ झाला खराब तर ना ताणतणाव वाढते रिकामा.
आता तुम्ही शिवा द्या काही करा, पण मी आता पाळत्यानं जेवण चालू केलं, कारण व्हिडिओ छोटा होते म्हणून. मधामध्ये आता फोन कोणाचा फोन आला कोणाला मला काढून काढून टाक, आपला व्हिडिओ चालू आहे, मग सांगता येते. कसं झालं आता मित्रांनो, आता काय करणार, खेड्यातलं जीवनच तसं राहते आता मित्रांनो. हो ते म्हणत असेल काल का फोन नाही उचलला, मग असं गेलं सांगून. म्हणजे मित्रांनो म्हणजे माझ्या भावाचा स्वयंपाक इकडेच आहे. हा भावाची बायको गेली तिकडं, तुळजापूर गेली, तुळजापूर गावली ते माहेरी गेली. सांगितलं होतं काल तरी फोन लावला त्यांना, तर आता का वाटतं का पटकन व्हिडिओ थांबून आता किती मिनटं झाला आपला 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 व्हिडिओ बघू. काय कुठून नाही राहिलं इथं. हा 11 मिनटं 9 सेकंद झाले का? हा 11 मिनटं 10-12 सेकंद झाली, जमून जाईल म्हणा आता. चला मित्रांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. भावाला फोन लावायचा आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेवण आटपतो. धन्यवाद, नमस्कार.